आम्ही एकतीस जुलैपर्यंतचे फॉर्म्स याचे पैसे जमा केले आहेत. आता एकतीस ऑगस्ट पर्यंतचे जे फॉर्म्स आहेत त्याची छाननी जेव्हा होईल त्यांच्याही खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आणि सप्टेंबरचे पैसे एकत्रितपणे आपण त्या ठिकाणी टाकू आणि त्याही नंतर सप्टेंबरमध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाही त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. योजना कुठेही बंद होणार नाही.
स्वागत आहे मित्रांनो आपल्या या या चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अजून एक अपडेट व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्वात मोठा निर्णय, फक्त या महिलांनाच भेटणार सप्टेंबर महिन्यात पैसे. काय ते अपडेट आहे, काय ते कुणाला सप्टेंबरमध्ये पैसे भेटणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला आतापर्यंत पैसे लाडकी बहीणचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत का नाही, जर झाले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा झालेत म्हणून, जर नाही झाले तर नाही म्हणून असे कळवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत. पहिला टप्पा चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी जुलै महिन्यात अर्ज केले केले त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत व दुसरा टप्पा हा एकोणतीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दरम्यान पूर्ण झाला आहे. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान ज्यांचे अप्रूव्ड ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड झाले आहेत, मंजूर झाले आहेत, अशा लोकां महिलांना तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजेच पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला. दुसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यानचे जे फॉर्म मंजूर झालेले आहेत त्यांनाच हे पैसे आलेले आहेत. आता काय महिलांचे प्रश्न येत होते, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे तरी पण पैसे आले नाही. मला कमेंट येत होते की आम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे तरी पण आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. तर मित्रांनो, काही महिलांनी एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान फॉर्म भरला तरी पण त्यांना पैसे आलेले नाही नाही त्यांना हा प्रश्न पडत आहे की आमचे पैसे कधी येणार. तर मित्रांनो, हे एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचे फॉर्म चोवीस तारखेपर्यंत जर मंजूर झाले असतील तरच त्यांना पैसे येणार आहेत. काही महिलांनी एक ऑगस्टला पण अर्ज भरलेला आहे पण त्यांना अप्रुव्हल म्हणजेच मंजूर ते पंचवीस तारखेला झाले आहे, म्हणजेच त्यांचा फॉर्म मंजूर झाला पंचवीस तारखेला, त्यांना पैसे आले नाहीत. म्हणजे तुमची चोवीस तारखेपर्यंत फॉर्म जे आहेत मंजूर झालेले असावे, मग तरीच तुम्हाला ऑगस्टमध्ये पैसे भेटणार होते.
मग आता यांचे पैसे कधी येणार? जरी तुम्ही ऑगस्ट महिन्याचा एक किंवा चोवीस दरम्यान फॉर्म भरला असेल पण तुमचे फॉर्म मंजूर झाला नसेल तर तुमचे पैसे पुढच्या महिन्यात येणार. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही तुमचे फॉर्म ऑगस्टमध्ये पंचवीस नंतर मंजूर झाला असेल, चोवीस नंतर मंजूर झाला असेल तर तुमचे आता पैसे सप्टेंबर महिन्यातच येणार आहेत मित्रांनो, हे लक्षात असू द्या. तिसरी अपडेट पाहू, सप सप्टेंबर महिन्यात येणार पैसे. आता कशाचे पैसे येणार? ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज करून त्यांना पैसे नाहीत आले अशा महिलांना, ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केला आहे व त्यांना आठ तारखेपर्यंत मंजुरी मिळाली आहे, म्हणजेच तुमचं आठ तारखेपर्यंत जर अर्ज मंजूर झाला असेल, अप्रूव्ड झाला असेल, अशा महिलांना मित्रांनो आता चौदा सप्टेंबरपासून पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे, अशी माहिती आता येत आहे मित्रांनो. चौदा सप्टेंबरपासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. चौदा तारीखपासून शासन एक कार्यक्रम म्हणजेच महाराष्ट्रामध्ये हे शक्यतो सोलापूरमध्ये होणार आहे अशी माहिती आहे. पैसे खात्यावर जमा करणार आहे अशी माहिती काही मीडिया चॅनल व लेखमध्ये आपल्याला मीडिया चॅनलने लेखमध्ये लिहिलेला दिसेल. सप्टेंबर च्या चौदा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत हे पैसे लोकांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत मित्रांनो. त्यासाठी लवकरात लवकर या दरम्यान जर तुमचे पैशाचे वितरण होणार आहे, जरी तुम्हाला आतापर्यंत पैसे नाही भेटले, तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला व या तारखेपर्यंत जर तुम्हाला पैसे जर भेटले नसतील तर लवकरात लवकर आधार सीडिंग आपल्या खात्याला आहे का चेक करून घ्या. जर आधार सीडिंग असेल तर तुमच्या खात्यात लवकरात लवकर सप्टेंबर महिन्यात साडेचार हजार रुपये ऑगस्ट महिने, जुलै महिने व सप्टेंबर महिन्याचे जमा होणार आहेत. लवकरात लवकर तुम्ही तुमचे खाते चेक करा, त्याची के वाय सी करून आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह ठेवा. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील.